अध्यक्ष महोदय, भारत सरकार आपल्याला जे धान्य देत आहे ते धान्य जे आहे कुणाला ते कुठपर्यंत आपल्याला पुरवता येईल याचा अभ्यास करण्यात आला आणि साधारणपणे मग असं ठरलं की शहरामध्ये ज्याचं उत्पन्न 59,000 आहे वार्षिक, गावामध्ये 44,000 आहे, इथपर्यंतच्या लोकांना जे आहे आपण हे धान्य पुरवू शकतो. त्याच्या पुढे जे आहे 1 लाख रुपयापर्यंत ज्याचं उत्पन्न त्याला कार्ड आहे, पण ते ह्या योजनेच्या बाहेर आहेत आणि त्या योजनेत आत असलेल्यांना आपण म्हणतो प्राधान्य क्रमांक असलेले. आता अशा ह्या योजनेमध्ये ज्यांचं 59,000 शहरामध्ये आणि 44,000 रुपये गावामध्ये असं जर असेल तर आपण त्या लोकांचे नाव आणि पत्ते माझ्याकडे द्या, ताबडतोब त्यांना आपण रेशन कार्ड देण्याची व्यवस्था करू.
फार मोठी
मी स्पेसिफिक प्रश्न विचारले होते, ज्या ज्या सेतू सुविधा केंद्रावर हे घडलेलं आहे प्रत्येक ठिकाणी सगळे डॉक्युमेंट चेक केले जातात मंत्री महोदय, उत्पन्नाचा दाखला आण, BPLचं हे आण ते आण, सगळे चेक केले असेल या सेतू सुविधा केंद्राने तरच त्यांना लाभ देण्यात आला असेल. म्हणजे या सेतू सुविधा केंद्राने गडबडी केल्या म्हणून त्या सेतू सुविधा केंद्रावर आपण कारवाई करणार का, हा पहिला प्रश्न होता. खरोखर त्या लोकांनी लाभ घेतला की नाही घेतला, कारण यांच्या नावावर नावं वाढवून दिले जातात आणि त्यांच्या नावावर धान्य उचल केली जाते आणि ती मार्केटमध्ये विकली जातात, पण खरोखर त्या लोकांनी लाभ घेतला की नाही घेतला. आणि तिसरा प्रश्न विचारला होता की खरोखर जर ही लोक क्लास 4ची असू शकतात की ज्यांचा पगार कमी आहे, त्यांना आवश्यकता असेल तर शासनाने धोरण ठरवून त्यांचा पगाराचा स्लॅबची विचार करून त्यांना याच्यात योजनेमध्ये समावेश करणार का, असे तीन प्रश्न मी स्पेसिफिक विचारले होते, त्याचं कुठलंही उत्तर आलं नाहीये, त्याचं उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सरकारी निमसरकारी कर्मचारी लाभ घेत आहेत का याची माहिती जी आहे आपण घेतल्यानंतर आपल्याला 1,00,262 लोक सापडले. त्यातले जे आहेत साधारणपणे 3,123 हे प्रश्नकर्ते जे आहेत सावकारे यांच्या जिल्ह्यातले आहेत आणि ह्या सगळ्यांना जे आहे सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी खरोखरच लाभ घेतला की फक्त कार्ड त्यांच्याकडे होती त्याची चौकशी करण्यात येईल आणि ती माहिती जी आहे ती पटलावर ठेवण्यात येईल.
बच्चू कडू जी, आप देतो त्यांच्या.
अध्यक्ष महोदय, खरं तर मंत्री महोदयांनी इथं कबूल केलं आहे का जे 1 लाख लोक आहेत त्यांनी हे धान्य उचललं आहे, ही शासनाची फसवणूक आहे अध्यक्ष महोदय. आणि मग कायदा सगळ्यांसाठी समान आहे. मी जर कोणाला फसवलं तर 420 लागतं, तर मग यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल करणार काय, एक हा प्रश्न आहे. 2013ला सर्वोच्च न्यायालयानं एक निर्णय दिला होता आणि त्याच्यानंतर शासनानं फेब्रुवारी 2013 मध्ये एक शासन निर्णय केला होता का दिव्यांग असेल, निराधार महिला असेल, कामगार असेल, मजूर असेल, याला अंत्योदय कार्ड हे सक्तीचं केलं होतं. तर 2013च्या शासन निर्णयानुसार अजूनही या राज्यातले अर्धे अधिक दिव्यांग हे अंत्योदय भेटत नाही. अध्यक्ष महोदय, आणि राज्य सरकारनं उलटी अधिक एक सूचना, आपण एक पत्रही दिलं होतं, तुम्ही रिव्ह्यू घेतला होता, मागणी केली होती, परंतु खाली काय केलं का त्या कुटुंबामध्ये दिव्यांग प्रमुख असला तर देऊ, घरात दिव्यांग असेल परिवारात तर नाही देऊ. तर हे अशा प्रकारच्या सगळ्या त्रुट्या कमी करून सरसगट ज्या विधवा महिला, अनाथ आहे किंवा दिव्यांग आहे याला अंत्योदय आपण जर केंद्र देत नसेल तर राज्यानं ही योजना चालू करावी.
अध्यक्ष महोदय, दिव्यांगांना हे दिलं पाहिजे ही आपली पॉलिसी आहे आणि त्याप्रमाणे सन्मान्य सदस्य सांगतात, त्यांच्याशी माझी चर्चासुद्धा झाली आणि त्याप्रमाणे मी खाली आदेशसुद्धा दिले होते. त्याच्यामध्ये काही जर त्रुटी जर काय असतील तर पुन्हा मला सांगा, मी या सगळ्या संबंधितांना बोलवून घेऊन आणखी त्या आदेशामध्ये काही सुधारणा हवा असतील तर त्या सुधारणा आपण करू.
भुजबळ साहेब, काय होतंय का उद्दिष्ट आहे आपलं समजा 10,000 तिथे अंत्योदयचं, पण आपले दिव्यांग आहे तिथं 15-20 हजार, तर ते मॅच होत नाही. आपण काय करतोय, अंत्योदयचे जे श्रीमंत लोक आहे ते कमी करतो आणि जे उचलत नाही धान्य ते उद्दिष्ट आपण दिव्यांगात घालतोय, पण त्याच्यामध्ये ह्या प्रॅक्टिसमध्ये काही त्याला भेटलं नाही. मी त्याचा खूप अभ्यास केला, आपण सुद्धा खूप आम्हाला मदत केली, परंतु प्रश्न असा आहे का त्या एकंदरीत दिव्यांग आणि उपलब्ध असणारं उद्दिष्ट हे मॅच नाही होत. एकतर केंद्राला योजना वाढवून मागावं लागेल, नाही तर राज्याची दिव्यांगासाठी ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, एका घरात 4-4 दिव्यांग आहे, अध्यक्ष महोदय त्यांना अन्न सुरक्षा आहे ना, मग ते आपण एक तर स्वतंत्र योजना करा, नाहीतर आम्हाला सांगा इतक्या दिवसात आम्ही स्वतंत्र योजना करतो, केंद्राकडून वाढवून घेतो. कोणताही दिव्यांग उपाशी झोपता कामा नये याची खबरदारी तुम्ही घेणार हे आम्हाला आत्मविश्वास आहे. तो घ्यावा, या उत्तरातून किमान ते समाधान जावं, त्यांना तितका आशेचे किरण या तुमच्या उत्तरातून भेटलं पाहिजे ह्याच अपेक्षा आहे. आणि तो फसवणुकीचा गुन्हा तुम्ही दाखल करणार नाही मला माहित आहे. दोन उत्तर आमचे अजून बरोबर आले नाही, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
अध्यक्ष महोदय, या दिव्यांगाच्या बाबतीमध्ये मगाशी सांगितलं, यांच्याशी चर्चा झाली, पुन्हा एकदा तातडीनं बैठक बोलून त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचे जे दिव्यांगाच्या संदर्भातले जे आहेत प्रश्न, सर्व प्रश्न लवकरात लवकर आपण मार्गी लावू.
दीपक, एक मिनिट. पृथ्वीराज चव्हाण.
अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की सरकारी कर्मचाऱ्यांशिवाय सुद्धा काही सधन लोक या अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यामुळे हजारो लाखो जे लोक आहेत ज्यांना खरी अर्थाने गरज आहे अन्न सुरक्षा योजनेची, त्यांना तो लाभ मिळत नाही. आणि यामध्ये एक अशी अट आहे की ज्या यादीमध्ये ज्या सधन लोकांचं नाव आहे ते नाव कमी करण्यासाठी ग्रामसभा घ्यावी लागते आणि ग्रामसभेमध्ये जर आक्षेप घेतला तर ती नावं कमी होतात आणि त्यामुळे ही ग्रामसभेची अट आहे ती गैरट आपण काढून टाकणार का आणि शासन पातळीवर अशा लोकांची चौकशी करून ती नाव आपण कमी करणार का आणि या योजनेचा लाभ खऱ्या लोकांना मिळवून देणार का?
अध्यक्ष महोदय, या अर्थी आता हे 1 लाख लोक आपल्याला काही सापडलेत, अर्थातच त्यांच्याऐवजी आणखी दुसरे जे आहेत गरजू त्यांना ती कार्ड आणि ते धान्य देण्यात येईल. आणि ग्रामसभेची अट जर खरोखरच तो नियमाच्या बाहेर असेल ते कार्ड, तर मला असं वाटतं की त्याच्यावर कारवाई केली जाईल.
अत्यंत धक्कादायक माहिती या प्रश्नातून पुढे आलेली आहे. केंद्र सरकारनं हा अन्न सुरक्षा कायदा केला की अति गरजूंना उपाशीपोटी झोपायला लागू नये आणि म्हणून त्याकरता अन्नही केंद्र सरकार पुरवतं. आता आपण जी माहिती दिली आहे की 1 लाखाच्या वर शासकीय कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. शहरी भागामध्ये उत्पन्नाची मर्यादा 70-1 हजार रुपये आहे. नक्कीच एकही शासकीय कर्मचारीला वार्षिक 70,000 पेक्षा कमी पगार नाही, आपल्यालाही माहिती आहे. म्हणजे ही अक्षरशः चोरी आहे. अध्यक्ष महोदय, माझा पहिला प्रश्न असा आहे की 1 लाखापैकी उच्च पदस्थ किती आहेत? क्लास 3, क्लास 4 चे असतील काही, क्लास 2 चे आहेत का, क्लास 1 चे आहेत का? यांना हा सगळा कायदा माहिती आहे, तरतुदी माहिती आहेत, तरी त्यांनी अर्ज केला, कार्ड मिळवलं. कदाचित आता ते सांगतील आम्हाला की आमची खोटी सही करून दुसऱ्या कोणीतरी कार्ड काढले, खरं नाहीये. त्यांच्याकडून हे पैसे परत घेणं हा एक छोटा भाग झाला, पण त्या गरजूंना, त्या दिव्यांगांना हे अन्न पुरत नाही, त्यांच्या तोंडचं अन्न ह्या लोकांनी चोरलेलं आहे, सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारचा यामध्ये कुठाचा हातभार आहे का तेही बघितलं पाहिजे. मला वाटतं की जे क्लास 3, क्लास 4, क्लास 2 जे अधिकारी यात सापडतील त्यांच्या कॉन्फिडेन्शियल रेकॉर्डमध्ये ही नोंद केली पाहिजे. तुम्ही त्यांना निलंबित काय करणार नाही मला माहिती आहे, पण त्यावर काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे. जाणून बुजून दिवसा ढवळ्या शासनाची आणि जनतेच्या पैशाची चोरी केलेली आहे, हे जर आपण मान्य करत असाल तर यावर काय कडक कारवाई करणार या लोकांच्यावर ज्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतलेला आहे आणि कुठल्या तरी उपाशीपोटी माणसांचं अन्न तोंडातून हिरावून घेतलेलं आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारल्याप्रमाणे याच्यामध्ये जे APLचे आहेत ते जवळजवळ 64,000 63,794 कर्मचारी आहेत जे APL मध्ये आहेत, परंतु ते प्राधान्यामध्ये नव्हते.
नंतर अप्राधान्य, आता ज्यांच्यावर आपल्याला कारवाई आणखीन जे काही करायचे आहे योग्य, अशा काही प्रलंबित शिधापत्रिका आहेत त्या 30,353 आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी मगाशीच सांगितलं, ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये हे कर्मचारी काम करीत आहेत त्या सर्व डिपार्टमेंटना त्यांची नावं आणि त्यांनी केलेलं हे जे धान्य जे घेतलेलं आहे आणि हां तर त्या संदर्भामध्ये जे आहे कारवाई करण्यास सांगण्यात येईल.
प्रश्न क्रमांक 3.